हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मोदक, ते पण सेम माव्याच्या टेस्टचे, म्हणजे जसे मावा खवा असतो तर त्याचे मोदक जसे लागतील तर सेम, पण मावा न वापरता आपण माव्याचे मोदक बनवणार आहोत. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल. चला मग जास्त वेळ न घालवता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर बघा, आपण एकदम की नाही घरच्या साहित्यात हे मोदक बनवणार आहे. तर हा जो बाऊल दिसतोय ना, हा जो बाऊल आहे तो 1.5 वाटी हे खोबरं आहे, किसलेलं सुकं खोबरं आहे बरं का, ओला नारळ नाही. आणि एक बाऊल हा गूळ घेतलेला आहे. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील घेतलेले आहेत, छान लागतं त्यामुळे. आणि इथे जायफळ घेतलेलं आहे बघा, यामुळे तर इतकी छान चव येते आणि सुगंध पण येतो. वेलची पावडर तर पाहिजेच. तुम्ही हवी असल्यास खसखस देखील याच्यात ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी ती वापरली नाही. तर आता सुरुवात करू सारण बनवायला मोदकांचं. सगळ्यात आधी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे मी 2 चमचे, म्हणजे साधारण मध्यम आकाराचे 21 मोदक आपण करणार आहोत या सारणामध्ये. तर सगळ्यात पहिलं की नाही हे जे सुकं खोबरं आहे ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे, मोठा गॅस नाही करायचा, नाही तर करपू शकतं. आणि एक 5 मिनिटभर सगळीकडून छान असं तुपात परतलं ना की वास पण छान येतो आणि थोडंसं मऊ होतं ते. आणि त्यानंतर आता हा गूळ आहे ना, हा सगळा मी एकदम नाही घातलेला, थोडा थोडा घातला आणि पुन्हा मग सगळा घातला. तुम्ही जर कमी गोड खाणार असाल ना तर अर्धा गूळसुद्धा वापरू शकता किंवा पाऊण वाटीसुद्धा तुम्ही गूळ वापरू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर की नाही अगदी घरची फ्रेश साय मी दुधावरची याच्यामध्ये घातलेली आहे, कारण आपण खवा तर वापरणार नाही आहे, पण खव्याचा म्हणजे स्वाद आला पाहिजे. पण अजूनसुद्धा एक सिक्रेट गोष्ट आपण याच्यात ॲड करणार आहे पुढे. तर बघा, ही आहे ती सिक्रेट गोष्ट, मिल्क पावडर. तर ही स्टीलची एक वाटी भरून मी म्हणजे साधारण 50 ग्रॅम एवढी मिल्क पावडर मी याच्यामध्ये वापरणार आहे. यामुळे अगदी सेम आपला खवा असतो ना, सेम तो घातल्याचा फील येतो आणि खूप छान चव लागते या सारणाची आणि मोदकाची देखील. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही खसखससुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर आता थोडंसं मिक्स केल्यानंतर जायफळ पावडर आणि वेलची पावडर एकत्र याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. जास्त वेळ आपल्याला गॅसवरती हे सारण ठेवायचं नाही, नाहीतर खाली लागू शकते आणि मग वास येऊ शकतो त्याला, जळका किंवा करपट असा. तर फक्त 5 मिनिट आपण याला परतून घेणार आहोत आणि हे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यावरती थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटतं, पण अगदी मऊपणा असतो त्याला. तर आता आपल्याला जेवढे मोदक करायचे आहेत ना तेवढे याचे छोटे छोटेसे बॉल किंवा लाडू बनवून घ्यायचे. मला 21 बनवायचे आहेत, तर मी याचे आधी 21 असे छोटे छोटेसे गोळे बनवून घेते किंवा लाडू बनवून घेते. आणि त्यामुळे काय होतं की सारण सगळ्यामध्ये सेम किंवा एकसारखं बसेल, कमी जास्त होणार नाही. आता ते 21 गोळे झाले. आता कणकेचे सुद्धा आपण 21 गोळे असे करून घेऊयात. म्हणजे काय होईल की आपल्याला अंदाज येईल की केवढ्या गोळ्यासाठी म्हणजे सारणाच्या केवढ्या गोळ्यासाठी कणकेचा केवढा गोळा करायचा आहे. तर साधारण तेवढ्याच आकाराचा मी इथे करून घेतलेला आहे हा कणकेचा गोळा. आणि आता जसं आपण नेहमीप्रमाणे लाटतो मोदकाला तसं लाटून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं की म्हणजे पीठ थोडंसं लागलं तर लावू शकतो आपण, पण नाही लावलं तरी पण चालेल. तर बघा इथे असं पोळी लाटल्यानंतर याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला जशा जमतील तशा आपण करून घेऊ शकतो. पीठ लावल्यामुळे काय होतं, थोडंसं चिकटायला प्रॉब्लेम येतो ही पाकळी एकमेकांना, तरी पण आपण शेप देऊन घेणार आहोत. हा गोळामध्ये ठेवलेला आहे सारणाचा, सगळीकडून या पाकळ्या बंद करायचा आणि छान मोदकाचा असा आकार देऊन घ्यायचा त्याला. आणि एकदम करायला देखील सोपेच आहे हे सारणसुद्धा, काही त्याच्यामध्ये अवघड नाही आहे. जे आपण नेहमीचं सारण करतो सेम त्या पद्धतीनेच, फक्त हे मोदक तळून नाही छान वाटणार, यासाठी असे उकडूनच करावे लागतात. तर खाली तेल लावायचं मोदकाला आणि अशा चाळणीमधून त्याची उकड काढून घ्यायची. तर एक मोदक तर तयार झाला. असाच मी आता दुसरा आणि त्यासोबतच इतरही मोदक अगदी 20 मिनिटे वाफवून घेतले. सगळे मोदक छान असे मऊसूत, छान सुगंध येत होता असे झालेले होते आणि खायला तर एकदम अप्रतिमच, अगदी खूप टेस्टी झालेले होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर एक बॅच झाली, त्यानंतर ही दुसरी बॅचसुद्धा मी काढून घेतली आणि अशा प्रकारे माझे 21 मोदक खूप छान प्रकारे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मोदकाचं सारण करून एकदा तरी अशा पद्धतीचे नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा खूप छान आवडेल आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा जरा कणिक थोडीशी सैल होती त्यामुळे आकार थोडा माझा बिघडला, पण चवीला एक नंबर झालेले होते.